सोलापुरातल्या सीना नदीलगत असलेल्या गावातील लोकांचं स्थलांतर करण्यात आलंय. वळशंकर प्रशाला तिरे या ठिकाणी गावातील लोकांच्या राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तिरे, शिवनी त्याचबरोबर शिंगोली या गावातील लोकांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे.
तर ग्रामीण भागामध्ये रात्री आठ ते दहाच्या दरम्यान प्रत्येक गावातील लोक जे आहे ते स्वतःचा घरामध्ये जे आहे ते जेवण करत असल्याचं चित्र दिसते. साधारणतः आठ ते दहाच्या दरम्यान जेवण करून झोपण्याची वेळ जी आहे ती ग्रामीण भागातील लोकांची असते. मात्र सोलापूर जिल्ह्यात गेल्या अनेक दिवसांपासून मुसळधार असा पाऊस पडतोय आणि या अतिवृष्टीचा फटका जो आहे सोलापूर जिल्ह्यातील सीना लगत सीना नदीच्या लगत असलेली जी गावं आहेत त्या गावाला पडत असल्याचा आपल्याला चित्र एकंदरीत दिसून येतंय. मी सध्या तिऱ्हे गावामध्ये जे स्थलांतरित केलेली लोकं आहेत त्यांच्या ठिकाणी जे राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे त्या ठिकाणी आहे. खरं तर अत्यंत आपला संसार जो आहे तो पूर्णतः त्या पाण्याखाली गेल्यानंतर आपण या ठिकाणी स्थलांतर करण्यात आलेलं आहे.
पाण्यात भिजून गेले.
कशा प्रकारे नुकसान झालेलं आहे काय सांगा?
अं, ज्या अर्थी दोन हजार एकोणीस वीस ज्यावेळेस महापूर आला होता त्याच्या त्याच्यापेक्षा खूप भयंकर परिस्थिती आहे सध्या शिवनी गावामध्ये. अं, माझं साधारण शिवनी गावातून जे सीना नदी आहे त्या घरापासून तीनशे मीटर अंतरावर माझी माझे माझं घर आहे. त्या स त्या दरम्यान माझ्या घरात सध्या अं, असं वर्तवण्यात येत आहे की तीन ते चार फूट पाणी सध्या आहे घरामध्ये.
मग लेकरं माझे रडायला लागले ते, आमच्या आई कुठं आहे? घरात ज्वारी धान्य हे सगळं टाकून आले, भिजून गेले सगळं आमच्या घरात पाक. काय करायचं, जीव जगवायचं म्हणून तुम्ही आणलंय तर ठीक आहे म्हणलं, आम्ही सोडून आलो सगळं. हम्म.
काय वाटतं, डोळ्याला पाणी आलं साहेब, अशी परिस्थिती आमची सध्या. आता आता आमचे अजून लोक आलेले आहेत, तिथे यायला लागलेत, होडीनं लोक बाहेर काढ काम चालू आहे सध्या शिवणे शिवणे गावामध्ये.
संपूर्ण स्वतःच्या संपूर्ण संसार जो आहे तो सोडून आल्यानंतरनं प्रत्येकाच्या मनामध्ये ज्या आहे त्या अत्यंत वेदनादायक भावना ज्या आहेत त्या येत असल्याचं चित्र आपल्याला दिसून येतंय. अनिकेत गायकवाड, pudhari news, तिरे, Solapur.